वेतन वाढीव टप्पा अनुदानासंदर्भात काही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. आज दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी शिक्षण संचालक कार्यालय पुणे येथे सहाय्यक शिक्षण संचालक माननीय श्री पांजाळे साहेब यांची भेट घेऊन शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी यांच्याकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देऊन सविस्तर चर्चा देखील करण्यात आलेली आहे. तर या दरम्यान जी माहिती समोर आलेली आहे, या चर्चेदरम्यान जे संबंधित अधिकारी आहे या अधिकाऱ्यांनी सांगितले की प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यांचे संच मान्यता करण्यासंदर्भात आपण आदेश दिलेले आहेत. लवकरच संच मान्यता वितरित होतील. तसेच प्राथमिक माध्यमिकच्या संच मान्यता देखील वितरित होतील. याचा आढावा घेण्यासाठी आपण अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व उपसंचालक यांच्यासोबत बैठक आयोजित करीत आहोत. या सर्व संच मान्यता वितरित झाल्यानंतर सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाची माहिती आमच्याकडे आल्यास आम्ही तात्काळ शासनाकडे देऊन अनुदान वितरित करण्याचे आदेश देऊ. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे येथील उपसंचालक माननीय श्री अत्तार साहेब यांच्या सहाय्यक शिक्षण उपसंचालिका ज्योती साळुंके मॅडम यांच्यासोबत पुणे विभागातील संच मान्यता संदर्भात व अनुदान वितरण आदेशाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षक संघटनेचे विविध पदाधिकारी देखील या पाठपुराव्यादरम्यान उपस्थित होते. यानंतर दुसरी एक महत्त्वाची घडामोड सध्या सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समिती कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांचं एक निवेदन आहे. दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे आजच हे निवेदन माननीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनावरती जवळपास असंख्य अशा शिक्षकांच्या देखील स्वाक्षऱ्या आहे. तर या निवेदनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की या निवेदनाचा विषय आहे शासन निर्णयाचे तात्काळ अनुपालन करण्याबाबत. महोदय, राज्यातील अंशतः अनुदानित शाळाबाबत दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत अंशतः अनुदानित शाळांचा टप्पावाढीचा टप्पावाढ करणे, अघोषित शाळा घोषित करणे बाबत निर्णय झालेला आहे. सदरच्या निर्णयानुसार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झाला असून त्या निर्णयाचे तात्काळ अनुपालन करणे हे प्रशासकीय काम बाकी आहे. तरी आपल्या स्तरावर प्रलंबित असणारे कार्य तत्काळ पूर्ण करावे हीच नम्र विनंती. प्रमुख मागण्या: एक, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता झालेल्या उच्च माध्यमिक शाळांना वीस टक्के टप्पावाढीचे आदेशाचे वितरण व्हावे.
दोन, विहित कालावधीत त्रुटी पूर्तता केलेल्या शाळा तुकड्यांना एक एक दोन हजार तेवीस पासून मानीवरित्या वेतनवाढीचा टप्पा अनुदान केलेला असल्याने त्यांना सुद्धा त्यापुढील टप्पावाढीचे आदेशाचे वितरण व्हावे. तीन, मूल्यांकनात पात्र ठरलेल्या अघोषित उच्च माध्यमिक शाळांची यादी घोषित करून त्यांनाही शाळा वीस टक्के अनुदानास पात्र झाल्याचे आदेश वितरित व्हावेत. चार, शासन निर्णय दिनांक तेरा नऊ दोन हजार एकोणावीस, दिनांक पंधरा दोन दोन हजार एकवीस, दिनांक चार दोन दोन हजार एकवीस, दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस नुसार अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची एन पी एस कपात शालार्थमधून सुरू व्हावी, कारण शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत सहभागी न झाल्यास या शाळा अनुदानास अपात्र होऊ शकतात. पाच, वाढीव टप्पानुसार जानेवारी दोन हजार पंचवीसची वेतन देयके शालार्थ प्रणालीमधून पाठविण्याबाबतचे आदेश निर्गमित व्हावेत. या मागण्याबाबत आपल्या स्तरावरून दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत योग्य ती कारवाई न झाल्यास नाईलाजास्तव पुन्हा आंदोलन करावे लागेल, तरी आमच्या पुन्हा आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही हीच अपेक्षा कळावे. आणि या निवेदनावरती सर्व जे शिक्षक आहे यांच्या देखील स्वाक्षऱ्या या निवेदनावरती पाहायला मिळत आहे.